माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे.
माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी आहे. आम्ही इयत्ता 7वी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी इंद्रजीत भालेराव यांच्या "गावाकडं" या कविता संग्रहातील "बाप" ही कविता सादर करीत आहोत. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप? माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडितो लाकड, माय पेटविते चुला, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.
धन्यवाद.